गावखेड्याचं राजकारण म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक. ग्रामीण भागात निवडणुकीचे वारे वाहले. यात अनेक उमेदवारांनी आपल्या पॅनलसोबत घराघरात प्रचार केला. याच निवडणुकीत मतदान शुक्रवारी सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत झालं. amravati शहरातील पूर्वेस असलेल्या विद्यापीठामागील राजुरा एक छोटंसं गाव. या राजुरा ग्रामपंचायत मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्याकरता आमची विदर्भ न्यूजची चमू सकाळी पोहोचली. अर्धवट शहरात येणारं हे गाव आहे. येथील शाळेत मतदानाची प्रक्रिया पूर्ण व्यवस्थित झाली. कायदा आणि सुव्यवस्था राहावी याकरता फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्रामसह इतर पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सज्ज होते. सकाळी 9 वाजताच्या दरम्यान शाळेत मतदारांनी गर्दी केली. रांगेनंतर उभे राहिले. मात्र या ठिकाणी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सामाजिक अंतर ठेवण्यात त्यांचा विसर पडला. सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालेला दिसून आला. या मतदान केंद्रावर तापमान मापक यंत्रसुद्धा दिसून आले नाही. तर याच गावाच्या मार्डी रस्त्यावर असलेल्या इनला ग्रामपंचायत मतदान प्रक्रियेला मतदारांनी मोठा उत्साह दाखविला. मतदान केंद्राबाहेर शेकडो नागरिक दिसून आले. प्रत्येक केंद्रावर अनेक महिला पुरुष मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजाविला. मतदान प्रक्रियेनंतर वृद्ध मतदारांनीही मतदानाचा हक्क बजावला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.